महान करा आणी बेल ला क्लिक करा आणि बेल आयकॉनला क्लिक सांगलीत ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेतर्फे सर्टिफिकेटचे वितरण ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन सांगली जिल्ह्याच्या तर्फे तीन महिन्यापूर्वी घेतलेल्या कास्ट सर्टिफिकेट कॅम्पचा गुरुवारी सव्वीस सप्टेंबर रोजी तीन वाजता कास्ट सर्टिफिकेट वितरण सोहळा नूर इकरा स्कूलमध्ये संपन्न झाला संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी साहेबांच्या मार्गदर्शननुसार व जिल्हा कार्याध्यक्ष शाहनवाज बशीर सौदागर यांच्या अध्यक्षतेखाली सांगली जिल्हा ओबीसी टीम कार्यरत आहे सांगली येथे मोहम्मद या अंगलो उर्दू स्कूल व नूर इकरा स्कूल या दोन स्कूलमध्ये कास्ट सर्टिफिकेट कॅम्प घेण्यात आला होता या दोन्ही स्कूलमध्ये जवळपास एकशे दहा दाखले काढण्यात आले या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सुधाकर जाधव मुजावर साहेब मंडला अधिकारी वनूर स्कूलचे अध्यक्ष माजी महापौर मैनुद्दीन बागवान साहेब समाज कल्याण ऑफिसचे समता समताधूध हिडकल मॅडम उपस्थित होत्या या पाहुण्यांच्या हस्ते कास्ट सर्टिफिकेट वितरण करण्यात आलं संघटनेचे सांगली शहराध्यक्ष वसीम बलवंड यांनी ओबीसी मुलांचे कास्ट सर्टिफिकेट काढण्याकरिता घेतलेले परिश्रम म्हणून त्यांचा सत्कार करण्यात आला सांगली जिल्हा उपाध्यक्ष जहीर मुजावर यांनी मनोगत व्यक्त केले महानगरपालिका क्षेत्राचे अध्यक्ष सादिक मुश्रीफ यांनी महानगरपालिका टीम घेऊन कार्यक्रम आयोजित केले यावेळी संघटनेचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष शाहनवाज बशीर सौदागर जिल्हा उपाध्यक्ष जहीर मुजावर महानगरपालिका क्षेत्राचे अध्यक्ष सादिक मुश्रीफ महानगरपालिका क्षेत्र कार्याध्यक्ष रशीद तारलेकर महानगरपालिका सचिव मुनीर मुल्ला सांगली शहराध्यक्ष वसीम बलवंड मिरज अध्यक्ष यासीन शरीक मसलत बेडकगावचे अध्यक्ष रचाक सणदी दस्तगीर सलाते मुबारक शेख हे पदाधिकारी उपस्थित होते महानकरी निप्ससाठी मिरजहून आदिमाने आज सांगली येथे ऑल इंडिया मुस्लिम ओ बी सी ऑर्गनायझेशन शिबीरबाई राष्ट्रीय अध्यक्ष असलेल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते काढण्यासाठी अडचणी येत होते तर स्कूल एम बी एज्युकेशन सोसायटीचे जे स्कूल आहे त्या ठिकाणी जवळजवळ नव्वद मुलांना आपल्या विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांनी तहसीलदारांच्या माध्यमातून जे कास्ट सर्टिफिकेट होतं ते ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करून येथे कॅम्प अरेंज केले आणि या कॅम्प अॅरेंटमध्ये मुलांना माजी महापौर मैनुद्दीन भगवान आणि सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या हस्ते कास्ट व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट सॉरी वे कास्ट वे सर्टिफिकेट वाटप करण्यात आले आणि याला अधिकारी तलाठी आणि समाजकल्याण अधिकारीही उपस्थित होते पाल्याकडून या कार्याबद्दल सर्व संघटनेचे आभार आणि कृतज्ञ व्यक्त करण्यात आले